हॅलो मित्रांनो, आपण अभ्यास करता करता ज्यावेळेला सहसा परीक्षा जवळ येते त्यावेळेला अभ्यास करताना आपल्याला पुस्तकातलं काही कळत नाही, अडचणी येतात आणि आपला कॉन्फिडन्स कमी होतो की आता आपण सिलेक्शन होऊ शकणार नाही किंवा आपल्याला चांगले मार्क मिळणार नाही. अशा वेळेला आपण काय करतो? अशा वेळेला आपण मोटिवेशनल व्हिडिओ पाहतो यूट्यूबवरती सहसा. या मोटिवेशनल व्हिडिओंना आपण स्ट्रेस आल्यानंतरच पाहतो, डिप्रेशनमध्ये असेल तेव्हाच पाहतो, हे विशेष. आणि हे बघितल्यानंतर आपल्याला थोडंसं मोटिवेशन मिळतं, थोडंसं आपल्याला डिप्रेशनमधून बाहेर येऊ असं वाटतं किंवा आपल्याला असं वाटतं की काहीतरी रस्ता मिळेल. पण त्याच्यामध्ये काय होतं की आपण एक तर पहिल्यांदा निराश झालेला असतो आणि समोरचा जो कोणी स्पीकर असेल तर तो स्पीकर आपल्याला मोटिवेट करायला पाहतो. तर मित्रांनो, मोटिवेशन ही एक टेम्पररी गोष्ट आहे. तो मोटिवेट करायला सुरू करतो आणि आपण व्हिडिओ ऐकल्यानंतर काही मिनिटामध्ये, 20-30 मिनिटामध्ये भरपूर चार्ज येतो. ते मोटिवेशन अर्धा एक तास, दीड तास चालतं मित्रांनो. त्यानंतर हळूहळू हळूहळू ते पूर्ण मोटिवेशन झिरो होऊन जातं आणि परत आपण जसे आहे तसेच त्या स्टेजला येऊन जातो, जैसे थे तैसे. ठीक आहे, तात्पुरतं आपल्याला बरं वाटतं मित्रांनो. मग नेहमी त्या मोटिवेशनल व्हिडिओमध्ये असतं काय, तर तुम्ही बघाल सगळे मोटिवेशनल व्हिडिओमध्ये सेम असतं की पोमोडॅरो टेक्निक वापरा, जसं की तुम्ही स्वतः शिका आणि कोणाला शिकवा म्हणजे तुम्हाला जास्त कळेल, ही कळण्याचा मार्ग. किंवा डिस्ट्रॅक्शन टाळा, मोबाईल, TV वगैरे वगैरे ते स्विच ऑफच करून ठेवा, या प्रकारच्या गोष्टी सांगतात. किंवा छोटे छोटे टार्गेट्स ठेवा आणि ते अचीव करा की मला दिवसभरात 1 तासात 2 तासात हे पूर्ण करायचं आणि मग तुमचं डोपामिन वाढेल किंवा तुम्हाला एनर्जी फ्रेश वाटेल वगैरे वगैरे. अशा प्रकारे कधी कधी टाईम मॅनेजमेंट करा या प्रकारे सांगतात, टाइम टेबल बनवा, त्या टाइम टेबलनुसारच अभ्यास करा वगैरे वगैरे. आणि मित्रांनो, यात कुठलाही ॲडवाईस नवीन नसतो, सर्व तेच ॲडवाईस आहेत, आपण नेहमी नेहमी ते ऐकलेले असतात. पण तरीही आपण डिप्रेशनमध्ये किंवा स्ट्रेसमध्ये असल्या कारण आपण ते पुन्हा बघतो. ठीक आहे, आपण कुणालाही विचारलं, आपल्या मित्राला विचारलं किंवा घरातल्या मोठ्यांना जरी विचारलं तरी ते सेम सल्ला देणार असतात, पण थोडा साऊंड इफेक्ट आणि थोडे व्हिज्युअल इफेक्ट्स वगैरे देऊन आणि त्याच्यामध्ये तो स्वतः स्पीकर कसा फेल झालेला असतो, कमी डिप्रेस झालेला असतो, त्याला स्ट्रेस येतो आणि त्यातनं त्याला कसा मार्ग मिळाला ह्या गोष्टी वापरून असं तो सांगतो. त्यामुळे आपण त्याला जोडलं पण जातो, कारण की आपण आपलं फेल्युअर त्याच्यामध्ये बघत असतो किंवा ते फेल्युअरची स्टोरी तयार करून आपल्याला तो इन्व्हॉल्व करतो. पण मित्रांनो, त्याच्यामुळे काय होतं की समस्येचा उपाय चुकीचा डायग्नोज होतो, निदानच चुकीचं, आजार कुठला आहे आणि तुम्ही समजता काय, ते दोन्ही गोष्टी वेगळ्या होऊन जातात.
तर वरवरची आणि चुकीची व्याख्या करतात. तुमची समस्या काय आहे याची ते एकदम चुकीची आणि वरवरची व्याख्या करतात आणि इथे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होऊन जातो मित्रांनो. जर तुमचं डायग्नोसिस चुकीचं असेल तर औषधं लागू पडणार नाहीत. सिंपल नियम आहे, सोपा नियम. मग व्हिडिओमध्ये काय समस्येची व्याख्या करतात, ते खूप वरवरची आणि सामान्य असतात, प्रत्येकासाठी सारखीच समस्या असं सांगतात आणि खऱ्या कारणांकडे ते दुर्लक्ष करतात, कारण त्यांना तुम्हाला मोटिवेट करायचं आणि व्ह्यूज मिळवायचे असतात फार क्विकमध्ये. ठीक आहे, त्यामुळे त्या व्हिडिओची स्पीडसुद्धा खूप जास्त असते मित्रांनो. पण प्रॉब्लेम काय, ते व्यावहारिक नसतात, खोटी आशा निर्माण करणारे सल्ले असतात आणि अभ्यासात सुधारणा मुळीच होत नाही त्याच्यामुळे. मग अभ्यासात सुधारणा कशी करणार मित्रांनो? तर पहिल्यांदा तुम्ही ज्या पद्धतीने अभ्यास करताय त्याचं आत्मपरीक्षण करा, तुमची नेमकी समस्या ओळखा. किंवा मला अभ्यासात इन व्हायला म्हणजे आत जायला खूप वेळ लागतो आणि 1-2 तास मला काहीच लक्षात येत नाही, किंवा वेगळे वेगळे किंवा मला लक्षात राहत नाही, अशा वेगळ्या वेगळ्या, किंवा माझी रीडिंग स्पीड कमी आहे, अशा खूप साऱ्या समस्या असू शकतात किंवा त्या आहेत असं तुम्हाला वाटू शकतं. मग तुमचं जे मिळालेलं निदान आहे त्याला डायग्नोज करा, तपासा की आपण जे विचार करतो ते बरोबर आहे का, आणि मग व्यावहारिक उपाय शोधा. म्हणजे नेमकं जी समस्या आहे ती शोधा. ठीक आहे, तुमची अभ्यासाच्या पद्धतीमध्ये सध्या एक पद्धती बनलेली आहे लहानपणापासून आणि त्याच्यामुळे काहीतरी समस्या निर्माण होत आहे, ती प्रॅक्टिकल समस्या काय ती लक्षात घ्या. ठीक आहे, किंवा मला असं वाचताना असं वाटतंय की हे वाचून मला काय फायदा, किंवा याच्यातनं किती मार्क्स येतील, असे वेगळे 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 प्रश्न तुमच्यासमोर असू शकतात. ठीक आहे, तर तुम्ही बाहेरच्या प्रेरणेवर अवलंबून न राहता, बाहेरचं जे मोटिवेशनल आहे त्याच्यावर अवलंबून राहू नका. प्रत्येक विद्यार्थ्याची समस्या वेगळी असेल आणि त्या व्हिडिओमध्ये नेमकं तेच चूक केलं जातं की सगळ्यांसाठी एक कॉमन समस्या शोधून त्याचे उपाय तेही कॉमनच उपाय दिले जातात, जे कुठलंही नवीन काही नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे तुमची समस्या युनिक आहे तर उपायसुद्धा युनिक असायला पाहिजे. तो कशावर डिपेंड असेल मित्रांनो? पहिले तुमच्या अभ्यासामधले अडथळे, विचारांचे अडथळे, किंवा बऱ्याचदा तुम्हाला लँग्वेज कळत नाही पुस्तकातली, कधी कधी ऑथरची मांडणी चुकीची आहे, कधी कधी तुमच्या हॅबिट्स चुकीचे ठरतात, कुठल्या काय वगैरे आपण ते नंतर बघू शकतो मित्रांनो. त्यानंतर मग योग्य पद्धती तुम्हाला शिकायला लागेल. तुम्ही विचार कराल अभ्यासाची योग्य पद्धती असते का? पण मित्रांनो खरं डायग्नोसिस इथंच आहे की तुमच्या पद्धतीमध्ये काहीतरी गडबड असते आणि ही सगळ्यांच्याच पद्धतीमध्ये असते. अक्षरशः लहानपणापासून बालवाडीपासून आपली जी पद्धत आहे ती फिक्स असते. 12वीला जरी तुम्ही असाल तरी त्यात काही इम्प्रूव्हमेंट झालेली नसते. म्हणजे थोडक्यात तुमचं लॉजिकल रिझनिंग, क्रिटिकल थिंकिंग या गोष्टीसुद्धा एकदम बेसिक असतात, त्या वाढलेल्या नसतात आणि अभ्यासातली कन्सेप्ट कळण्यासाठी या गोष्टी अतिशय गरजेच्या आहेत मित्रांनो. मग यानंतर तुमचं काही ॲटिट्यूड प्रॉब्लेम्स असतात. ॲटिट्यूड प्रॉब्लेम म्हणजे तुम्ही त्याला अभ्यासाला स्ट्रेस म्हणून घेणार, बर्डन म्हणून घेणार. एक्झाम जवळ आली तर मग खूप बर्डन आलं तर केअरलेसनेस कराल किंवा खूप भीतीमध्ये अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. पण मित्रांनो योग्य ॲटिट्यूडने अभ्यास केल्याशिवाय हे कुठल्या कितीही घाबरलं तरी जे प्रॉब्लेम आहे तो आहेच, किंवा कितीही दुर्लक्ष केलं तरी समस्येकडे दुर्लक्ष करून ती समस्या आहे ती आहेच.
तर असं होतं मित्रांनो. तर हे अभ्यासाचे तीन आधारस्तंभ आहे. पहिल्यांदा तुमचे अडथळे ओळखा, योग्य पद्धती आहे का नाही ते बघा, योग्य पद्धती शिका, मग मानसिकता, योग्य मानसिकता आहे की नाही ते बघा. तर मित्रांनो, हे असं कुठं होऊ शकेल? <clears throat> तर याच्यासाठी मी एक selfstudylearningmethod.com म्हणून वेबसाईट लॉन्च केली. याच्यात प्री रेकॉर्डेड कोर्स आहे मराठी आणि हिंदीमधले, तर याला तुम्ही व्हिजिट करू शकता आणि त्यातनं तुम्ही लर्न करू शकता. तर हे पूर्णतः रिसर्च पद्धती आहे आणि मीच ते डेव्हलप केलेलं आहे. तर याच्यातनं तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, कितीही स्ट्रेस डिप्रेशनमध्ये असाल तर मोटिवेशनल व्हिडिओ बघू नका. उलटं तुमचं डिस्ट्रॅक्शन त्यांनी जास्त वाढेल. ते सांगतात डिस्ट्रॅक्ट होऊ नका, तर ऑब्व्हियसली तीच गोष्ट आपण करतो आणि डिस्ट्रॅक्शन वाढवतो. तात्पुरते आहे ते, पेन किलरसारखा इफेक्ट आहे, पूर्ण कंप्लीट इलाज नाही आहे. तुमच्या समस्या वैयक्तिक आहेत, सगळ्यांच्या समस्या कॉमन नाही आहेत. यशस्वी अभ्यासाची गुरुकिल्ली Self-Study Learning Method, स्वतः शिकण्याची पद्धतीला वारंवार तपासा आणि त्यात इम्प्रूव्हमेंट करा किंवा मदत घ्या. जसं की मी selfstudylearningmethod.com याच्यावरती लर्निंगची मेथड अपग्रेड करून देतो. वेगळी मेथड नाही आहे, तुमच्याच मेथडला हे अपग्रेडेशन होऊन जाईल. तर बाहेरचे उपाय शोधणे थांबवा आणि आत्ताच अभ्यासाच्या पद्धतीचे विश्लेषण करा आणि मोटिवेशन नका होऊ, ठीक आहे, मोटिवेट होऊ नका बाह्य प्रेरणानं, पण आतल्या प्रेरणानं तुम्ही इन्स्पायर व्हा, ठीक आहे. आतून तुम्हाला ऊर्जा आली पाहिजे, इन्स्पिरेशन आलं पाहिजे, अशी तुमच्या अभ्यासाची पद्धत असली पाहिजे. तर पुन्हा मी तुम्हाला ते सांगेल की मोटिवेशनल व्हिडिओतले कॉमन ॲडवाईस ऐकून नुसतं स्पीडमध्ये काहीतरी तेच ते तेच ते मोटिवेशनल ॲडवाईस रिपीट असून तुम्हाला काही उपयोग होणार नाही, त्याकडे कम्प्लिटली दुर्लक्ष करा आणि आपली अभ्यासाची पद्धती पुन्हा पुन्हा तपासा आणि त्याच्यामध्ये सुधारणा करा. तर हे माझं तुम्हाला ॲडवाईस असेल.